चितळाची आहे का?
त्याच्यामुळे तुम्ही आली.
टाकलं मीठ कुठं
टाकले खाली.
जा घरी बोलवलंय म्हणावं तुम्हाला. अरे जरा मीठ टाकी असते त्याचा. हा, बस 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 बस.
बस का? अजून एकदा एकदा होत नाही, पुन्हा पुन्हा.
आता काय स्वरूपीचं होतंय.
बस किती?
बस की.
हम्म. थोडं हे टाक.
नाही ह्याच्यात टाकायचं आणि त्यात टाकायचं, त्यात सगळं झुंब होतंय त्याला. बस की.
हम्म.
खाली सगळं
ही टाकू का त्याला? काय ती?
माग टाक.
अंडे असते ते काय कोंबड्या नाही की का ना?
कोंबड्या बारीक करायचं त्यात. ते जरा टाक थोडं मीठ आता.
हम्म.
आणि तुम्ही कापताव कसं परत तुम्ही ह्याच्यात कसं करता?
चुलीवर करायला पाहिजे. चुलीवर करायला पाहिजे होतं.
फोन कोण धरते?
स्टँडवर करते. बस का?
बस. ते तिथं बी येत आहे.
येतंय.
काय करा ना जर एक सांगशी एक एक
पकड. हं.
हॅलो.
आणायचं होतं आधी.
काय चालू ते जरा राहू दे, थांब जरा शिजू दे. पाणी सुटलंय जरा.
सगळं तू तू बस की.
जरा
बारीक काप, गॅस आहे लवकर तापत नाही ह्याला. तापलंय तेल, तापलंय. तापले का? दोन टाकू?
तिखट आहे का?
नाही तर लय तिखट त्या दिवशी आम्ही केलं.
हं, बस कर. हे खाते ते नाही वा पुन्हा मला चालू तिखट करू.
हे काढायचं का थोडंसं? काय खायचं?
खात नाही तर तिखट काढू.
वास सगळा जात नाही जण.
थांब, तुला काढू दे.
मीठ बीठ
थोडं एवढं ज्वा ज्वारीचं पीठ लागतं जरा.
नग.
आणि चव छान लागते बघ की.
दे. होय मामी.
भाजून लावायचं.
नाही लावू द्यायचं.
थोडंच टाक.
आदि आदिवासी काय करत्यात?
मोठ्या भाज्या असल्या का लय, डाळ डाळ्याचं डाळ, बाजरीचं पीठ.
किती करू काय?
मग लय बी करू थोडं थोडं.
बघ,
हा मग
थोडं चांगलं लागते.
ती मला पकडत आण नका तर.
मग कॅन्डा तो नी चालतोय तर मिळाले बोनस आम्हाला दूधवाल्या कुठून.
बरं आहे की.
आम्हाला बसायची सीट होती नुसती, त्याच्यावरच बसायचं.
आता छान होती बघा.
लय गाडी फुल होती सगळी.
म्हणलं ही सगळी जण आता खायला बसल्यावर कमी पडून लेकरं तर लेकरं तर जेवली नाही, ह्याने बी जेवलं नाही सकाळी. ती थोडंच खाल्लं त्यांनी, तर अर्धी भाकर खाल्ली असेल. आणि आई बी जेवून आली, आई बी जेवण म्हणलं आता.
आम्ही न जेवता आम्ही गेलो असतो का नाही, तर मामाला सटकून भूक लागली असती.
आणि बाई किती तवा आपटाईल ते.
कोण?
तेच म्हणते मी.
ते म्यूट करते मी आवाज.
होय.
आवाज दुसरा लावते. अशी थोडीशी भाकर दाखव मला अशी.
हं?
अशी भाकर दाखव मला नाही.
ती
हम्म. हम्म.
भामाईकडं भामाई.
हम्म, इतकं आहे.
तिथं आहे जवळ आहे.
बस बस, लय नको टाकू मामाला, लय नको.
तिथं आहे. हे घे.
अरे मटन लय नको मला देऊ हा,
इतकं नको देऊ, रसा रसा दे की.
बरं बरं बरं
खाल्ल्यावर दे.
थांब त्याच्यावर शर्व.
बस बस बस, कोणाला देते एवढं?